अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो यशवंत हो जयवंत हो. सज्जन हो, आज बावीस एप्रिल. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे जे काय मागायचे ते देवाला मागा, इतरांना मागण्यात अर्थ काय? ओम परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज म्हणजे उदारदाता, भक्तांना सढळ हस्ते देणारे. त्यांचा जन्म देण्यासाठीच झाला होता. अगदी त्यांच्याकडून काही नाही मिळाले तरी कोणत्याही बाजारपेठेत विकत न मिळणारा आनंद मात्र ते द्यायचेच. त्या देवाला काही जर मागायचे असेल तर सरळ म्हणावे, काय मागू आता मागणे कळेना, देशी तुरे सर्वस्व बळे बळे देना. दुसरे मागणे मागावे, सत्कर्म योगे वय घालवावे, सर्वामुखी मंगल बोलवावे. तिसरे मागणे मागावे, दीर्घ आयुरारोग्य द्या. चौथे मागणे मागावे, कामाचा आदेश द्या व ते करवून घ्या किंवा समाधान द्या. यापेक्षा उत्तम मागायला जावे आणि मागणेच विसरून जावे. मागितले नाही तरी न मागता देणारा तोच आहे. तुमच्या मनातले देणार नाही, मात्र तुम्हाला तुमच्या कल्याणासाठी जे आहे ते मात्र नक्की देईल. तुम्ही केवळ भक्ती करत राहा, तुम्ही देवाला मागू नका, तो देईल. कारण भक्तांच्या भक्तीचे मुद्दल जर वाढले तर देवाला प्रश्न पडतो, अरे याला काय द्यावे आणि मी दिले तर तो घेईल का? शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांनी घरी अन्नछत्र सुरू केले होते. पाणी आणून आणून त्रास व्हायचा तरी पांडुरंगाकडे कसलीही तक्रार नव्हती. भक्तीचे ऋण वाढले, त्यामुळे श्रीखंड्या या रूपाने देव नाथांच्या घरी आला आणि आवडीने कावडीने तो पाणी भरू लागला. तीच गोष्ट दामाजी पंतांची. बादशहाच्या सेवकांनी पंतांना पकडून अटक करून घेऊन निघाले. जाता जाता पंढरपूर लागले. पंतांनी सेवकांना विनंती केली, फक्त एकदा शेवटचं पांडुरंगाचे दर्शन घेऊयात.
पांडुरंगाच्या चरणावर मस्तक ठेवले. पांडुरंगांना म्हणतात, पांडुरंगा मला मरणाची भीती नाही. बादशाने फाशी दिली तरी पण बादशहा तोडील पाय तरी तुझ्या येऊ कसा रावळा, बादशहा तोडील हस्त तरी तुझी पूजा कशी करू केशवा, बादशहा काढील डोळे तरी तुझे रूप कसे पाहू केशवा, अशी आर्त प्रार्थना केली. तो पंढरीचा पांडुरंग आपल्या डोळ्यातील आसवाने त्याच्या पदावरती अभिषेक लावला. मग मात्र पांडुरंग द्रवला आणि भक्तासाठी विठू महार झाला. ज्ञानेश्वरांनी देवाकडे पसायदान मागितले. दुरितांचे तिमिर जाओ, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. दुष्टांची दुष्ट बुद्धी नष्ट व्हावी, केवढ्या ताकटी ताकदीचे प्रचंड मागणे आहे. आपण सुद्धा श्री गुरूंची भक्ती करा, त्यांना काही मागू नका. न मागता त्यांना सारे काही कळते, ही सुद्धा अपेक्षा मनात ठेवू नका. तो जे देईल ते कुणीच देऊ शकणार नाही. संतांचे मागणे किती श्रेष्ठ असते ते पाहूया. तुकाराम महाराजांनी देवाकडे काय बघित मागितले पहा. हे चिदान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझे सर्व जोडी. न लगे मुक्ती धनसंपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. सामान्य जीवाच्या मागण्याची लिस्ट बघून देव सुद्धा घाबरत असेल. गाडी दे, मोटर दे, बंगला दे, माडी दे, धन दे, द्रव्य दे, कांता दे, पुत्र दे, हे नश्वर मागणे मागून आपण निष्कारण भोगात अडकून बसतो आणि त्याच्या कर्मामुळे उत्तर उत्तर जन्माला कारणीभूत ठरतो. श्री महाराज नेहमी म्हणत, मागता थोर आहे, मागणारा थोर, कारण तो पुण्य करण्याची संधी देतो. देणाऱ्याला तो पुण्य देऊन जातो. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, हे कवींचे म्हणणे अगदी रास्त आहे. देवाकडून मागणे हा विषय झाला, आपण मागणाऱ्याला देणं हा दुसरा विषय झाला, काय मागावे हा तिसरा विषय झाला व मागता थोर असतो हा चौथा विषय झाला. आता मूळ विषयाकडे आणखी वळूया. तो समर्थ दाता असताना इतरांच्या पुढे हात पसरण्याचे कारणच काय? महाराजांच्या आसपास काही मंडळी श्रीमंत भक्त आले की त्यांना मागत असत. अर्थात ही गोष्ट महाराजांच्या पासून दडून राहत नव्हती. महाराज समजून सांगायचे तरीही स्वार्थापोटी त्यांची सवय जायची नाही. त्याचा परिणाम असा झाला, देव म्हणाला, तू मागून चालवीत आहेस ना, तर तसेच तुझे चालू दे. ते आयुष्यभर मागत राहिले.
मग परिस्थितीत सुधारणा झाली नाही म्हणून ते म्हणतात देवाला मागा, त्याच्या देण्याला मर्यादा नाही. ऐशा दात्या विसरावे, तोंड कोणा पसरावे, तो हा लक्ष्मीचा पती, सर्व सुखाची विश्रांती. सुखाची विश्रांती देणारा तो असताना इतर ठिकाणी सुखाची याचना करतात आणि असंतुष्ट राहतात. इतरांच्या देण्याने समाधान होते, ते आयुष्यासाठी पुरते. त्यापेक्षा ईश्वराच्या देण्याने समाधान होते, ते आयुष्यासाठी पुरते. देवाने दिलेले सरत नाही, माणसाने दिलेले पुरत नाही. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर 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 महादेव. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.